नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगे वाठारला भैरवनाथ यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ केसरी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या हिंगे वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, या हिंगे वाठार मैदानामध्ये आदत गट क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व मुळशीच्या पाखऱ्याने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरला व मुळशीच्या पाखऱ्याला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता बकासूर व पाखऱ्या नक्कीच सेमी देखील पास करतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.